पाहिलं रुपे, हं? कसा बोलून गेला दुकानदार आपल्याला. शांता काकू होत्या म्हणून वाचलो आपण, नाही तर त्यानं तर मारलंच असतं आपल्याला. गरिबी हा एक सरापच आहे बापा. रुपे, तू चांगली मोठी शिक आणि शिकून चांगली मोठी होय. आई जाऊ दे ना, आता झालं गेलं विसरून जाय ना. काय नांदा लावतो तेच ते तेच ते तेच ते, जाऊ दे. त्याची काही त्याला वाटलं आपण घेतलंच काय म्हणून त्यानं आपल्याला म्हटलं जाऊ दे. तुझ्या बापाला काहीच फिकीर नाही आहे. दारू पिते न गटारात पडते, दारू पिते न गटारात पडते, हं? काहीच फिकीर नाही आहे. पाय बरं, ते बाप आज चांगला सुद्धा असता तर आपल्याला कोणाले आपल्याला बोलायची हिंमत झाली नसती, आपल्याकडे पायाची हिंमत झाली नसती. आई रडू नको ना, पिंकीचे बाबा किती दारू पित होते. पिंकीचे बाबा सुधारले तसे आपले बाबा बी सुधारतील. देव करो असंच हो रुपे, ते बापाली अक्कल येऊ आणि ते बापही सुधरो. सुधरतील ना आई बाबा, सुधरतील. पण असं रडून पडून नाही सुधरत आई बाबा. पिंकीची आई तर कधीच नव्हती रडत. तू कोण रडत राहतो आई? जेव्हा पाहिलं तेव्हा रडत राहतो, जेव्हा पाहिलं तेव्हा रडत राहतो. तशी बी हिंमत नाही ठेवत. तो शांता काकून काय सांगितलं की हिंमत न राय म्हणून, हिंमत न राय, तू राहत काऊन नाही तशी हिंमत न. <laughs> हा व आजीबाई, आता हिंमत नच राहील. तुझ्याकडे पाहिलं रुपये म्हणजे मला हिंमत अशी एक करा लागते, हिंमत येत नाही पण आणा लागते हिंमत. आता हिंमत नच राहील आई, हिंमत न राय. आपले बाबा नक्की सुधारतील पाहिजे आपले बाबा. शांता काकू म्हणत ना आई तुले की तू काहीतरी नोकरी कर, मग कर ना आई नोकरी. नाही रुपे, मी अनपड बाई हो, मला कोण काम देईन? हं? दोन वर्ग शिकली असती म्हणजे मला बी काम भेटलं असतं. म्हणून तुले म्हणतो लय मोठं शिकन साहेबीन होय. हं? तुले तुले बी नोकरी लागली पाहिजे, तू अशी हाल झाली नाही पाहिजे रुपये मायासारखी. हा ना आई, मी लय मोठं शिकतो ना पाय ना, आता लय मोठं शिकतो. <laughs> गुणाची व माई.
आली मग हं? मार्केटातून आली?
हो हो, लय वेळची आली मी. तुम्ही कुठे गेले होते तर?
मी वावरात गेलो होतो, चक्कर मारून आलो वावरात.
असं काय वावरात गेले होते काय? आणि जेवण केलं?
हो केलं ना, जेवण केलं, ताट उघडं ठेवून दिलं, चालली गेली. आणि ताट वाढून ठेवलं आणि चालली गेली. आणि ताटावर झाकणही नाही ठेवलं.
ओ my बापा, पाय माय लक्षच नाही राहिलं. मग तुम्ही तेच जेवण केलं काय? कधीच उघडं होतं आणि कधीच नाही. ते ते राहू द्यायचं असतं मग. हां, ढोराला देऊन द्यायचं असतं, ढोरापुढे मांडून द्यायचं असतं. ते ते जेवलं का तुम्ही उघडं फाकडं? त्यात काही पडलं अशी ना?
ते जेवायला बेवकूफ नाही हो मी. हं? ते जेवीन का मी? उघडं पाकडं जेवीन काय? दुसरं जेवलो मी, दुसरं वाढून घेतलं होतं मी हातानं.
असं म्या म्हटलं का तेच जेवली काय? हा तेवढा दिमाग आहे म्हणा तुम्हाला. मग आता नाही राहिलं माझ्या लक्ष, मुद्दा म्हणून थोडी ना म्या काही तुम्हाला उघडं ताट करून ठेवून दिलं. पण काय होते मग एखाद्या वेळेस हाताने घेतलं तर काय होते, काय बिघडते?
कुठं काय बोललो मग मी? घेतलं नाही हातानं. आणि तसं बी माणूस जर घरी नसला तर त्याचं ताट हिशेचं ताट वाढून ठेवलंच नाही पाहिजे. हा माणूस चौकटच्या बाहेर आला म्हणजे त्याचं ताट वाढून ठेवलं पाहिजे.
हो माहीत आहे मला ते की ताट वाढून ठेवू नाही कोणाच्या नावानं, ताट वाट पाहत असते म्हटलं, ताट वाढून ठेवलंच नाही पाहिजे. घरात आला माणूस की मग ताट वाढाव, पहिले ताट वाढून ठेवूच नाही. हे मला बी माहीत आहे, शास्त्र तेवढं मला समजते. पण ते आता मी बाहेर चालली होती आणि म्हटलं तुमच्या हातानं वाढून घेणं जिवारी येईन म्हणून वाढून ठेवलं. आणि त्या बाया आल्या घाईघाईत, बायांना आवाज दिला या आणि त्याच्या संगच चालली गेली. मग मी इकडे येऊन पाहिलंच नाही, म्हणून माझ्या लक्षातच निघून गेलं.
हम्म जाऊ दे जाऊ दे. काय झाली मग खरेदी झाली? काय काय घेतलं मग?
ते काय व शाळेचं सामान घेतलं लेकरायचं.
असं असं.
आई चाल ना लवकर, मग ते आमची स्कूल बस चालली जाईन ना.
हो आई चाल ना लवकर. हम्म, किती दिवसानंतर शाळेत चालली मी, मस्त माझ्या फ्रेंड भेटतील.
आई इले सांगून दे, हे नाही का कोण थोडंसं काही झालं की नाही की रडत रडत माझ्या क्लासमध्ये येते आणि आमची पिरियड चालू असतात, मग आमची टीचर की नाही मलेच कल्ला करते, म्हणते की अरे अरे वि- विलास तुझ्या बहिणीला समजून सांग, तुझी बहीण का बरं नेहमी नेहमी क्लासमध्ये येते.
नाही आई, मी मी म- मी काय करू मग? मग मग माझ्या फ्रेंड मारत मग या दादाला सांगेन ना.
येऊ दे ना रे बाबा, लहान बहीण आहे आपली म्हणून येते.
आजी तसं नाही ना, पण टीचर कल्ला करते ना पिरियड चालू असलं की.
आ, चाल चाल चल आता, आता भांडण नको करू हं, आता शाळा सुरू झाली, चल आता लवकर लवकर चला आता, अजून ते बस चालली जाईन मग. बरोबर डब्बा गिब्बा बांधून दिला व शोभा. हो आत्या बाई, डब्बा पाण्याची बाटली सगळं दिलं सोबत. हा जा मग आता देवाच्या पाया लाग बाबू, पहिला दिवस आहे.
लागलो ना वा आजी, देवाच्या पाया लागलो.
आजीच्या पाया लागा ना मग आता. अव राहू दे आता, राहू दे राहू दे रे बाबू, पावला मला तुझा नमस्कार, काय लागा लागते हो, राहू दे दप्तर आणि ते गयात, राहू दे बाबू, जाय आता उशीर होऊन राहिला.
बाय बाय आजी.
<laughs> Bye bye.
गेले लेकरं शाळेत गेले?
हो गेले, गेलं तिथं नेऊन दिलं ते बस आली तर. आता पहिला दिवस आहे आजचा.
पहिल्या दिवशी एवढी मोठी बॅग पाठीवर?
हो ना जी, आता आपल्या पहिला थोडी राहिलं काही, आपल्या काळात होतं ते. आता तर पहिल्या दिवस पासून ती मोठीच्या मोठी बॅग लटकून द्या लागते पाठीवर. काही नाही काही नाही बापा, सगळं लेकरं डोक्याले भारन ताण.
हो बापा ती आहे आता भलतं बेकार काम आहे आता हे शाळेचं, लय टेन्शन आली लेकराच्या मागं.
कधी मी काय म्हणून राहिली तुम्हाला, बारसा आहे म्हटलं आता, आ बाळाचं बारसं करून घेऊ, तर मग आता कसं करता बारशाचं, काय कसं काय ठरवता, काय म्हणजे घरातल्या घरात करता की काय?
आता जसं तू म्हणशील तसं. हा पोरं काय म्हणतात, परी काय म्हणते, रमेश काय म्हणते, त्याचा विचार घे जरा. आता जसं पोरं करतील तसं करा. मी काय करू, मी काय मध्ये काय, मी जोडी मजा करतो कसंही केलं तर.
माझ्या तर मन असं आहे की घरातल्या घरातच करा बापा. आता पाण्या पावसाचं काही ताल करायला पुरत नाही. आता साडेनऊचा कार्यक्रम मोठा केला होता की नाही तिचा, मग काय होय, महिने झाला नाही त्याला, तर मग आता घरातल्या घरातच करा मला वाटते. अं, दहा दहा बारा बारा बाया बोलावून नाश्ता पाणी देऊन द्या.
हो चालते, तसंच करून टाका. लागलं तर वाढदिवस मग मोठा कर्जा.
बरं मग मी सांगतो मग शोभाले तयारी करायला लागेल ना बारशाची. हां पाहुणे रावणे जसं तिची आता अं, दुसरे पाहुणे तर कोणी नाही, पण जसं आता तिच्या आईच्या घरी फोन करायला लागेल, तिच्या आईच्या घरी फोन करायला लागेल, तिच्या आईच्या घरी फोन करायला लागेल. हां जवळजवळ नातेवाईक तर बोलावंच लागतात.
हो ते पहा तुम्ही आता काय आहे काय नाही तर ते सुनबाईशी बोलून करून घ्या. पाय मग काय आहे तर मी अं, म्हशीला चारा गिरा मांडतो, ओलप मांडतो, मग अजून अजून दूध धुवायला टाईम होऊन जाते, तर आताच मांडून देतो. हां मग अजून एक कप मांडा लागते. पाय काय म्हणते शोभाशी बोलून पाय.
हो शोभाशी बोलूनच पाहा लागेल आता.
झोपला काय बाबू? झोपला असेल तर आमचा कांग तूही टाकत जाय आता, बसेल बसेल नको राहू. तो झोपला म्हणजे तू झोपत नाही, बसेल राहतं त्या मोबाईलला तोंड घालून, आणि मग तो उठला की मग त्याला घ्या लागते. आणि एवढा मोबाईल पाहून बायातीन बाईनं कसं कसं आहे बापा आमच्या बाबतीत बायातीन पडद्यात राय, तू तर सारी घुमतो घरा घरा घरात घुमतो, एवढ्या थंड स्टाईलवर घुमतो, कानाले नाही, अंगात शूटर नाही, काही नाही, बायातीन सारखी तर राहतच नाही. अहो आई गरमीच तर होते. कायची गरमी होती बाबा तुले? हा एवढा पाणी पाऊस येऊन राहिला, पावसाळा आहे, वाद झाला म्हणजे समजीन तुले मग. काय वाई तू घरातल्या घरात कायच थंडी वाजून राहिली, काही थंडी वाजत नाही घरातल्या घरात. तसंच आहे ना मग. हा जवानी असली म्हणजे थंडी वाजत नाही, मग म्हातारपणी मग मग जाणवते ते, डोकं ठणकते, हातपाय ठणकते. आता पाय ना आम्ही एवढी काळजी घेऊन आमचं ठणकत राहते काही ना काही, तू तर काहीच काळजी घेत नाही बापा. म्हणून तर बायाला आजकाल एक एक एकच लेकरं आहे, एक एका लेकरातच त्या म्हाताऱ्या दिसतात. आई तू काहीच नाही राह खरं ना, मग मागे लागत राहतं. आई आता परवाच्या दिवशी याची बारादी आहे ना व? हो बारादी आहे त्याची. का व आशा फोन लाव बरं. हां दादाला फोन लाव, मी म्हणतो त्याला, त्या येईन ना ते दोघं नवरा बायको येतील ना ते. मग काय तर काही ना काही आणावं लागेल नाही का पोराला डाग दागिना, ते बाबा संग बोलू दे मला. आता मी तर इथंच हा बाबा, तर मग जसं ते ते बाबाला सांगतो मी की तिला सुनबाईला पाठवा म्हणून काही दागिना घेऊन. राहू दे ना आई, राहू दे ना, नंतर करजो मग, तू काय लोक आहेस काय, मग करजो, राहू दे. नाही रे बापा मग घेईन काही नाही, आता चार चौकात चांगलं दिसते, चार बाया आल्या म्हणजे आजीच्या घरचं काय आहे नानीच्या घरचं काहीच नाही, खाली हात आहे. हां असं होते ना मग ते. नाही पहिलंच लेकरू आहे ते, चांगलं नाही लागत बापा. ते सासूबाईले साडी, तुले साडी, पाहुणे बोले कपडे, म्हणलं आपल्या बाळाले कपडे, दादा बाबूले, आणि काही दागिना सोन्याचा, एवढं तर करावंच लागते. मग आता एवढं आण ना बाई वहिनी. मग आणायला काय झालं, आणते बराबर. लाव तू फोन लाव.
झोपला काय बाबू, झोपला?
या ताई. ताई गेले का पोरं शाळेत गेले काय?
अ, हो हो, आताच गेले पोरं शाळेत आत्ताच. बाबू झोपला काय? बाबूला उठवायला येऊन राहिले होते. म्हटलं अरे झोपू दे, तुम्ही अजून हात घेतला असा, अजून उठून बशीन रडत राहीन म्हटलं.
नाही हो, इथं इथं लावत होतो ना बाई लेकरायले. हा लेकरं लाळ करून चालले गेले असते. लेकराची लेकराला नवाई असते.
हो ते आहे म्हणा, लेकराची लेकरालाच नवाई असते. आणि तू अंग टाक ना बापा, तू काय अशी बसून राहिली?
मी तेच म्हणून राहिली तिले तर बसली तर बसलच आहे माय बाई ते मोबाईलात तोंड घालून.
नाही वा आशा, जास्त मोबाईल नको पाहत जाऊ, डोळे खराब होतील बरं तुझे. आणि डोळ्यात काजळ घालत जाय ना आशा. हा पाचीच्या दिवशीच तर काजळ धरतात, तर मग त्यापासून काजळ घालतात. हा आई तू सांगत नाही का इले डोळ्यात काजळ घालायचं?
ते ऐकत नाही हो बाई, ऐकत नाही ते. तू सांग त्या भाषेत. घालतो ना गं आई. आता आई ते आता कसं सकाळ एक वेळ घातलं की नाही मग दिवसभर घाला आई म्हणते, ते मग उडून जाते मग.
हा, उडून जाते बाई, पण घालत जाय, डोळे चांगले राहतात. इकडे आहेस काय हो शोभा? मी तुला तिकडेच पाहून राहिली. लेकराला शाळेत सोडून दिलं आणि इकडे झाली डायरेक्ट. हो लेकराला सोडून दिला नाली बाबूपाशी. लेकर बाबू तर लाळ करून जातो म्हणत शाळेत, तर म्हटलं नाही त्याला हात नका लावू, उठू सांगते रे. मी आली पाहायला, झोपेला आहे बाबू. शोभा मग आता म- परवाच्या दिवशी बारादी आहे तर फोन गिन करून द्या कोणाकोणाला करतात. हा अं, आशाच्या घरी कर, आशाच्या भाऊ भाऊ जाईल आणि ती आईच्या घरी कर, आणि मोठ्या बाईच्या आपल्या मोठ्या हिच्या घरी मोठीच्या भावाले कर. हो फोन लावून द्या लागतील ना, आणि तयारी बी करायला लागीन, मग साड्या गिड्या आणा लागीन जवळजवळच्या लोकांना द्यायला, कोणा काही दागदागिना आणला म्हणजे. हो तू सकाळी जाय बरं मार्केटात आणि साड्या गिड्या सगळं घेऊन ये. हा परवा बारादी आहे, मग सगळं तयारी करायला लागते सगळं. उद्या मार्केटात जाऊन दोघी जणी तून सरला आणि घेऊन या सगळं.
हो मोठ्या बाईले सांगून येतो मी आणि सगळं घेऊन येतो.
काय नाव गी काय ठेवायचं काही ठरलं की नाही वाशाती?
हा नाही ताई, अजून तर काही ठरलं नाही, पाहू आता वेळेवर.
माहिती जन्मनावानं पहिलं नाव ठेवतं बापा, काय ठेवावं लागते तर मग जर मग ठेवतं तुमच्या पसंत कोणतं ठेवतात. हो बाई, जन्मनावानं ग वरून निघालं त्याचं ग गजानन.
असं काय गौरून निघाला काय? हां माय बाई, पण चांगलं आहे ना मग. हो गजानन, गणपती, गणेश देवाचेच नाव आहेत सगळे.
हो आता चालू नावानं कोणतेही ठेव एक परी, माया तर तो गजाननच आहे, गजानन गणपती.